शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, 21 आणि 22 तारखांना खूप जोरदार पावसाचे संकेत आहेत, कारण लो प्रेशरच्या प्रभावामुळं विदर्भ साईड आणि मराठवाडा या भागामध्ये एकदम जोरदार असा पावसाचे संकेत हे IMD मॉडेलने दिले आहे. तसेच देशात बऱ्याच राज्यांमध्ये एकदम जोरदार पाऊस आहे. छत्तीसगड तसेच मध्य प्रदेश, इकडे पाहिला असता तेलंगणा, कर्नाटक या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे 21 आणि 22 तारखेला. तर शेतकरी मित्र, 21 तारखेला विदर्भात एकदम जोरदार असा पाऊस आहे. तर तेलंगणाच्या जवळ विदर्भ साईडला एकदम मुसळधार पावसाचे संकेत दिले आहेत या बॉर्डरवर आणि इतर जिल्ह्यात, विदर्भ साईडला इतर जिल्ह्यात सर्वसाधारण ते चांगला जोरदार पाऊस पडणार आहे आणि गाराचा देखील प्रभाव आहे. तसेच मराठवाड्यात देखील 21 आणि 22 तारखेला चांगला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात वातावरण हे सध्या तरी क्लिअर आहे, कसल्याच प्रकारचा पावसाचा अंदाज नाही. परंतु मराठवाडा आणि विदर्भ या साईडला चांगला जोरदार पाऊस होण्याचे संकेत हे IMD model देत आहे. परंतु शेतकरी मित्र, SM model हे मराठवाड्यात खूप कमी प्रमाणात पावसाचा अंदाज देत आहे. मराठवाड्यात पाहिलं असता लातूरचा काही भाग, उदगीर, देगलूर या ठिकाणी पावसाचा अंदाज 21 तारखेला देत आहे. तसेच उमरखेडा इकडे पाहिला असता यवतमाळ या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस पडणार आहे. तसेच गाराचा देखील अंदाज यवतमाळला पडणार आहे. वर्धा, तसेच चंद्रपूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे 21 तारखेला आणि चंद्रपूरला देखील गारा पडण्याची शक्यता आहे 21 तारखेला. तसेच इकडे पाहिलं असता 22 तारखेला शेतकरी मित्र, 22 तारखेला जवळजवळ विदर्भ साईडला चंद्रपूर या ठिकाणी जोरदार पाऊस ते गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच वणी या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे आणि उमरेड या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच कापसी या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं असता शेतकरी मित्र, मराठवाड्यात वातावरण ढगाळ राहण्याचा अंदाज आहे. हे SM model हे ढगाळ वातावरणाचा अंदाज देत आहे. परंतु पावसाचा अंदाज मराठवाड्यात देखील.
सध्या तरी हे मॉडेल देत नाही, परंतु काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार आहे. सातारा, अहमदनगर, बीड, संभाजीनगर, लोणार या भागामध्ये 21 तारखेला ढगाळ वातावरण राहणार आहे आणि अहमदनगर या ठिकाणी स्थानिक स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच अकलूज या ठिकाणी देखील एकदम खूप ढगाळ वातावरण राहणार आहे आणि त्या ठिकाणी देखील स्थानिक स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच लातूरच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे आणि नांदेडच्या काही भागामध्ये, तसेच लोणार, पुसद, अकोला, अमरावती या भागामध्ये एकदम खूप ढगाळ असे वातावरण राहणार आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये एकदम तुफान पाऊस राहणार आहे. गोंदियामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. तसेच भंडारा या ठिकाणी देखील चांगला जोरदार पाऊस होणार आहे आणि त्या ठिकाणी देखील गारपिटीची शक्यता आहे. तसेच उमरेड या ठिकाणी देखील जोरदार पाऊस ते गारपीट होण्याची शक्यता आहे विदर्भ साईडला 21 तारखेला. आणि शेतकरी मित्र, 21 तारखेला रात्री देखील पाऊस आहे आणि 22 तारखेला देखील चंद्रपूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यात इतर जिल्ह्यामध्ये नॉर्मल ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.